तर आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमका दिसणारा kankavli to Mumbai cho ट्रेनचो प्रवास. घराच्या बाहेर पडतात सकाळी डॉन भाईने आमका भेट दिल्यान. डॉन भाई जोशात एवढो काय होतो काय माहित, इलापासून आमच्या अंगावर उडीच घालीत होतो. खाली इल्याच्या नंतर पुलार मी बॅग ठेवले आणि मी गेले मुळमांकडे रिक्षा सांगाक. मुळमांच्या थंय रिक्षा सांगाक गेले, थंय माझा मीटअप झाला कलवू डॉन वांगडा. कलवू डॉन माका वरच्या वाडीत बघून आश्चर्यित झालो. माका विचारलं तू खंय जाता, तर मी तेका बोललंय मुंबईक जाते. आमचो डॉन भाई आमका सोडूसाठी रिक्षेपर्यंत येयलो. जाताना तेका वाटलं आम्ही बिस्किट देवचे, पण बिस्किट भेटला नाही म्हणून तो परत घराच्या दिशेन पाठी परतलो. रिक्षेन आम्ही इल्याच्या नंतर देवगड पणजी गाडी पकडलाव आणि आम्ही इलाव कणकवलीत. कणकवलीत पोचतात आम्ही वडापाव खालाव आणि आम्ही रिक्षा पकडलाव आणि आम्ही निघालाव kankavli रेल्वे स्टेशनकडे. kankavli रेल्वे स्टेशनवर उतरतात माझा मीटअप झाला या म्हशीसारख्या दिसणाऱ्या काळ्या गवार रेडासोबत. रेडासोबत आम्ही छोटा मोठा मीटअप केला आणि गेला दिवा ट्रेनची तिकीट काढू. आई छोट्याशा रांगेत उभी राहिली आणि लवकर जाऊन दोन तिकटे घेऊन इली. तिकीट काढून झाल्याच्या नंतर मी माझ्या शक्तीचा न वापर करता युक्तीचा वापर करून ऑटोमॅटिक पावंडेवरती चढलंय. प्लॅटफॉर्मवर इल्याच्या नंतर लय घामाघूम झालेलं आहे म्हणून तोंड वाईट धुवून घेतलंय. तोंड धुवून झाल्याच्या नंतर वाईच पुढे गेले आणि kankavli रेल्वे स्टेशनचं सिनेमॅटिक शूट घेतलंय. आईंनी मी रेल्वे स्टेशनच्या दुकानावर जाऊन आंब्याचो रेट विचारला होता. बिटक्यांची प्राइस होती दोनशे आणि आंब्याची पेटी होती आठशे. तुमका असं वाटत असत की आम्ही गावाकडनं जातो म्हणजे दोन तीन आंब्याची पेटी तरी नेत असावं, पण तसा काय नसान, फक्त मनाक एक आंबो नेत होता. तर तुमका वाटत एक आंबो कशाकच कोण मुंबईत घेऊन जायत, पण माका पण काय कळालं नाही आईन कशाक घेतल्यान तो. तर हे काका ट्रेनच्या पटरीवर तो बाकीचो कचरो न उकलता प्लॅस्टिकचे बॉटले कशाक उगले होते काय माहीत. आईन आपल्या बोलण्याच्या स्किलवरना अनोळखी माणसांसोबत पण ओळख करून घेतल्यान. ओळख झाल्याच्या नंतर दोघांनी पण आपल्या आपल्या गावाचा रामायण महाभारत सांगाक सुरू केल्यानी. काका एक कप चाय द्या. ट्रेन येऊक वेळ असल्या कारणान दुकानावर जाऊन एक कप चाय घेतलंय. गरम होत होता पण चायची तलप लागल्या कारणान एक कप चाय घेऊचीच लागली. भावान मोबाईलवर डबे बघून सांगल्यान की जनरल डबे पाठच्या साईडीक येतले म्हणून आम्ही थंय इल्लेलो, पण याक पण माणूस कोण दिसत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही जाऊन बोर्डावर बघता होतो आम्ही चुकीच्या जागेवर होता म्हणून त्याच्यानंतर सगळा सामान घेतला आणि आम्ही पुढच्या साईडीक गेलो. आमचो प्लॅन होतो सहाव्या डब्यात चढायचो, कारण की थंय कोण माणसं नव्हती, म्हणजे आमका त्या डब्यात विंडो सीट गावातच. बरोबर दिवा ट्रेन साडेनऊच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पटरीवर येऊन उभी राहिली. सहाव्या नंबरच्या डब्यात गर्दी नसल्या कारणान माका म्हणाक एक विंडो सीट गावली. त्याच्यानंतर माझ्यासमोर बसलेल्या काकांनी बसता बसता कसा झोपाचा ती माका निंजा टेक्निक दाखवल्यानी. काकांनी दाखवलेली माका निंजा टेक्निक आवडली नाही म्हणून मी वरती गेले आणि माझ्या पद्धतीत जाऊन फॅनच्या खाली झोपलंय. झोपान झाल्याच्या नंतर खाली इले आणि शेंगदाणे खाऊक घेतलंय. शेंगदाणे खाता खाता टी सी इल्लं तर त्यांका व्ही आय पी माणसांचा व्ही आय पी तिकीट दाखवून दिला. पुढच्या ट्रेनवाला घाई असल्या कारणान तेका आम्ही वाटेत पासिंग देऊन टाकला.
दुपारी आमच्या नाश्त्याचा नियोजन होता भजी आणि पुरणपोळी. भजी पाव आणि पुरणपोळी खाईपर्यंत आमचा पुढचा स्टेशन लागला रत्नागिरी. रत्नागिरीचा स्टेशन लागताच एक चिल्डच्या थंड पाण्याच्या बॉटलेचा नियोजन केलंय. गरमी एवढी होती की एका थंड पाण्याच्या बॉटलीन तर माझी ताण काय भागणार नव्हती, म्हणून लस्सी घेतलंय. चिपळूणच्या स्टेशनवर पोहोचल्याच्या नंतर सगळी आमची गाडी पूर्ण फुल झाली. तर हे काका माझ्या खिडक्याच्या जवळ येऊन चार पाच वेळा भेळ भेळ करीत होते, म्हणून त्यांच्याकडनं एकदा भेळ घेतली आणि त्यांचा जीव शांत केलंय. पनवेलचं स्टेशन येताच हे तिघं असे धावत जात होते की ह्या तिघांका पण डिसेंट्री लागली. पनवेलला गेल्याच्या नंतर समोसाचे वीस रुपये आणि कुल्फीचे दहा रुपये असे म्हणा टोटल तीस रुपये मी लॉस केले, कारण की त्यांका थुकियाची चवण होती. पनवेल स्टेशनवर तीस रुपये लॉस गेल्याच्या नंतर पनवेल स्टेशन का बाय केला आणि आम्ही डायरेक्ट गेला दिव्याक. दिव्याक पूर्ण ट्रेन खाली झाल्याच्या नंतर आम्ही पण खाली उतरान घेतला. दिव्याक पप्पा इलेले, त्यांका भेटला आणि थंयना दुसरी ट्रेन पकडला आणि आम्ही इला आमच्या स्टेशन भांडूप का. भांडूप स्टेशन का उतरल्याच्या नंतर थंयना रिक्षा पकडला आणि आम्ही इलाव गाढव नाक्यार. गाढव नाक्यार उतरल्याच्या नंतर थंयना आम्ही डायरेक्ट पायी वारी काढला आमच्या खोलीपर्यंत. खोलीवर इल्याच्या नंतर बाहून जाता काय नाही काय जेवण केल्यानंतर आम्ही जेवक बसलाव. जर ह्यो तुमच्या भावाचा ब्लॉग तुमका आवडलो असत तर तुमच्या भावाक हाताबरोबर फॉलो करून टाका.